नाशिक जिल्हा म्हणजे दुर्गप्रेमींसाठी एक प्रकारची पर्वणीच आहे. नाशिक जिल्ह्यात असलेला त्र्यंबक रांगमधील इन्स्टा रील्समुळे सध्या तुफान गर्दी खेचणारा हरिहर किल्ला भटक्यांच्या नकाशावर महत्त्वाचं स्थान पटकून आहे. पण त्याच त्र्यंबक रांगेतला व हरिहर किल्ल्याच्या प्रसिद्धीमुळे कुठेतरी नामनिराळा राहिलेला पण तितकाच देखणा किल्ला म्हणजे भास्करगड उर्फ basgad. या किल्ल्याच्या असीम सुंदर अशा सर्पिलाकार पायऱ्या तसेच कातळकड्याच्या मार्गाने जाताना भास्करगडाचा ट्रेक आपल्याला एक वेगळाच अनुभव देतो. भास्करगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वार आणि दगडी पायऱ्या एकाच खडकात कोरलेल्या आहेत. गडावर दगडी पाण्याचे टाके आहे, पडलेल्या वाड्याचे काही अवशेष आहे आणि वीर मारुतीची एक मूर्ती आहे. गडावर सर्व ठिकाणांना भेट देण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागतो. भास्करगड किल्ला हा नाशिक शहरापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर तर त्र्यंबकेश्वरपासून वीस किलोमीटर आहे. या किल्ल्याच्या पायथ्याचे गाव निरगुडपाडा आहे. मी या ब्लॉगमध्ये या किल्ल्याचा ट्रेकबद्दल बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की वॉच करा.
शुभ सकाळ मित्रांनो, Kiran Ugale blog सफर मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो ट्रेक करणार मित्रांनो तो त्र्यंबक परिसरातील भास्करगड किल्ल्यावरती. सोबत आज फक्त देवीदास नाही, भरपूर जण जॉईन झाले आणि सकाळी आठ साडेआठ वाजले मित्रांनो आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी मॉर्निंगला. आणि आम्ही इथे पाठीमागेच गाडी पार्किंग केली आहे. पार्किंग एरिया खूप मोठा नाही मित्रांनो, एक बाबा आहे फक्त इथे. बाबांशी पूर्ण बोलूनच गाडी पार्किंग करा मित्रांनो. आज बाबा तिथे अवेलेबल, आम्ही गाडी पार्किंग केली आहे. मित्रांनो हा एक अपरिचित किल्ला आहे. या किल्ल्यावर असं ट्रेकर लोक येते नाही. आणि आता आपल्याला जस्ट जंगल ट्रेक स्टार्ट करायचा आहे. तर चला मित्रांनो, करू या किल्ल्याची ट्रेकिंग स्टार्ट. वरती जाताना मित्रांनो इथे रस्ते भरपूर दिसतील, परंतु इथे निशाणी केली तुम्ही बघू शकता. बस आपण त्याला फॉलोअप करीत जंगल ट्रेकवरती चाललोय. मित्रांनो हे बघा, अशी निशाणी केली आहे, तिला फॉलो करता आम्ही वरती चाललोय. कंटिन्यू जंगल ट्रेक करतो मित्रांनो आम्ही. अजून किल्ल्याचा कडा अजून आम्हाला दिसला नाही मित्रांनो, चाललोय. मित्रांनो हा ट्रेक करताना आपल्याला भरपूर असे झाडझुडपं लागतात, तुम्ही बघू शकता. झाडांची सावली पण पडते. भास्करगड मित्रांनो हरिहर किल्ल्याच्या शेजारीच असलेला हा किल्ला तुम्ही बघू शकता किती जबरदस्त ट्रेकिंग पॉईंट आहे हा. तरी भरपूर ट्रेकर लोक ह्या किल्ल्याला मिस करता मित्रांनो. तर मित्रांनो किल्ल्याच्या थोडं वरती चढून आल्यानंतर आम्ही झाडाच्या सावलीमध्ये थोडा ब्रेक घेतला आहे, पाणी वगैरे पितोय आणि मस्तपैकी या निसर्गरम्य वातावरणात मित्रांनो द्राक्षाची मजा घेतोय. नाशिक जिल्ह्यातील फेमस द्राक्ष.
बरंचसं वरती चढून आल्यानंतर इकडे वैतरणा डॅम दिसतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण. आता कॅमेरा दिसतो की नाही माहीत नाही, परंतु इतकं फ्रेश वातावरण मित्रांनो वरती आल्यानंतर सुरू झालंय. आणि तिकडे मागे नागफणी किल्ला दिसतो मित्रांनो, त्याच्यानंतर हरिहर किल्ला दिसतोय. दोन किलोमीटरच्या जास्त अंतर असेल मित्रांनो जिथे आपण गाडी पार्किंग करतो आणि हा जंगल ट्रेक जिथून आपल्याला स्टार्ट होतो. त्याच्यानंतर आपल्याला बघू शकता हा भास्करगडाचा कातळ कडा, बलाढ्य असा कडा आहे मित्रांनो. आणि ह्या कड्याच्या साईडनेच आपल्याला आता किल्ल्यावरती जायचं आहे. आणि बाकीचे मुलं पुढं गेले ऑलरेडी सावलीमध्ये आणि आदित्य आणि मी चाललोय आता तिथे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ता आलो आपण खरं भास्करगडाच्या कातळ कड्यापर्यंत. आणि इथून पुढेही आपण ज्या सर्पिला आकारच्या ज्या पायऱ्या मित्रांनो त्या बघणार आहे. आणि अजून भरपूर काही या किल्ल्यावर जितकं काही बघता येईल तेवढं आपण बघू. भरपूर ट्रेकर मित्रांनो हा ट्रेक करायला टाळतात, परंतु मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो हा या किल्ल्याचा ट्रेकसुद्धा किती जबरदस्त आहे मित्रांनो. हे बघा, बाकीचे मित्र इथे येऊन त्यांचं पेरू वगैरे खायचं काम चालू झालंय. आणि मित्रांनो कातळकड्याच्या ह्या साईडनं आता आपल्याला या बाजूने असं किल्ल्यावरती जायचं. आम्ही रस्त्याने चाललोय. त्याच्या आत मित्रांनो माझ्याबरोबर जे आज ट्रेकर आहे त्यांची सर्वांची ओळख करून देतो मित्रांनो. तर योगेश, सुमित, आदित्य, अभि आणि देवीदास जो मागच्या किल्ल्यावरती माझ्याबरोबर होता. आणि व्हिडिओ सोबत राहा मित्रांनो, आपण भरपूर किल्ला आता एक्सप्लोर करूया.
तर मित्रांनो, आपण आता पायऱ्यांपर्यंत आलोय. हा जो पूर्ण कातळ टप्पा आहे हा आपण पार केला आहे. जवळजवळ दीड तास झालाय आपण कंटिन्यू ट्रॅक करतोय. मध्ये ड्रोन शूट पण केला आपण, तुम्ही बघू शकता. पायऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलोय आणि ह्या पायऱ्या बघण्यासाठीच आपण हा ट्रेक केला आहे खास. ह्या पायऱ्यांचं थोडं वेगळं वैशिष्ट्य आहे.
आपण ह्या जसं आपल्याला मोठा कातळ काढायला लागतो आणि जसं जसं आपण ह्या कातळकड्याने पुढे पुढे येतो, भरपूर अंतर मित्रांनो. आणि पुढे आल्यानंतर ह्या भास्करगडाची जी खरी ओळख मित्रांनो, जो सर्पिलाकार जिना आहे, दग म्हणजे कातळात कोरून जो तयार केलेला जिना आहे मित्रांनो, तो मी आता तुम्हाला दाखवतो. पहिल्या पायरीचं मी दर्शन घेतोय आणि तुम्ही बघू शकता हा जिना जो डायरेक्ट मित्रांनो कातळात कोरून तयार केलेला हा जिना आहे. या पायऱ्यांचा आकार आणि एकसारख्या पायऱ्या नाही मित्रांनो या, तुम्ही बघू शकता एक पायरीच काही पायरीचं अंतर वेगवेगळ्या पद्धतीने. आणि इकडे बघा परत टर्न लागला, म्हणजे किती जबरदस्त हा सर्पिल आकारचा जिना मित्रांनो. भास्करगडाची खरी ओळख तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो जो आपण हा सर्पिल आकार जिना जो बघू शकतो, तो कातळात पूर्ण कोरून पायऱ्या तयार केलेला आहे. तिथे मित्रांनो हे पूर्ण दगडे म्हणजे पूर्ण जिना बुजलेला होता मित्रांनो, परंतु जी टीम आहे गड संवर्धन करणारी मित्रांनो, त्यांनी हे बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रस्ता तयार करून दिला आहे आणि हे दगड बाजूला केले. तर त्या टीमचे आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तरी गड संवर्धन करणारे ज्यांनी केले हे काम मित्रांनो, त्यांनी सर्वांचे आभार मानूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
किती जबरदस्त. जय
जय भवानी.
जय शिवाजी
धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. मित्रांनो अशा प्रकारे इथून पूर्ण ढासळलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता इथे आणि असं पूर्ण दगड म्हणजे अक्षरशः हा जिना बुजला होता, म्हणजे या किल्ल्यावर वरती जायचं बहुतेक बंदच झाले असेल मित्रांनो. तर ज्यांनी हे काम केलं मित्रांनो, खरंच त्या टीमचे खूप मनापासून म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आभार मानूया मित्रांनो.
हा टप्पा हा टप्पा सुद्धा हा टप्पा सुद्धा अर्ध्यापर्यंत बुजवला होता बरं का.
हे बघा तुम्ही बघू शकता ह्या या दरवाजातून एंट्री करताना मित्रांनो मी असं ऐकलंय की रांगळत जावं लागायचं, परंतु आता पूर्ण हे दगड बघू शकता तुम्ही, पूर्ण मोकळं केलंय.
हा दरवाजा पण बुजलेला होता.
आणि इथून मला वाटतं तो बुरुज वगैरे धसळला असेल आणि पूर्ण इथे बुजलेली माती बघू शकता. तर मित्रांनो जिथे बुरुज धसळला आहे आणि तिथून जो आता क्लिअर आहे मित्रांनो, आणि तो आपण किल्ल्यावर इझी येऊ शकतो. आणि तिथून पुढे आल्यानंतर इथे किल्ल्याचा मेन दरवाजा लागतो मित्रांनो. याला आपण माहीत नाही पण त्र्यंबक दरवाजा बी असू शकतो, त्र्यंबक साईड आहे, परंतु माहीत नाही दरवाजाचं नाव मित्रांनो. परंतु किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा मित्रांनो लागतोय आणि अतिशय मस्त स्थिती तुम्ही बघू शकता, जबरदस्त हा दरवाजा. आणि अशा पद्धतीने आपण डायरेक्ट किल्ल्याच्या टॉपवरती निघतोय मित्रांनो. मुख्य दरवाजातून इकडे वरती येतोय, तुम्ही बघू शकता इथे जो सर्पिल आकार जिना आहे तो आपण पार करून डायरेक्ट किल्ल्याच्या टॉपवरती येतोय मित्रांनो. आणि इथून पुढे खूप मोठा परिसर आहे, म्हणजे खूप मोठा सपाट मार्ग आहे मित्रांनो या किल्ल्याचा. आणि जस्ट तुम्ही बघू शकता आपण आता किल्ल्याच्या टॉपवरती आलोय. वरती बघू आता भास्कर किल्ल्यावर मित्रांनो, भास्कर गडावर काय काय बघण्यासाठी. आणि सर्व निघाले आता बघू किल्ल्याच्या माथ्यावरती, सपाट्यावरती अजून काय काय बघायला भेटतं मित्रांनो. तर चला. आणि मित्रांनो जसं आपण किल्ल्याच्या टॉपवरती येतोय तसं थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला इथं वाड्याचे अवशेष दिसते. तो वाडा हे बघा तुम्ही, पूर्ण वाड्याचे अवशेष आहे आणि वाडा पूर्ण म्हणजे त्याच्यात काही राहिलंच नाही मित्रांनो. आणि या वाड्याच्या अवशेषानंतर मित्रांनो आपण जसं थोडं परत पुढं वरती येतो तर इथे एक आपल्याला पाण्याची टाकी लागते, मी तुम्हाला ती दाखवतो मित्रांनो. ही पाण्याची टाकी बघू शकता, या दोन पाण्याची टाक्या नाही मित्रांनो, एकच पाण्याची टाकी आणि त्यामध्ये पूर्ण गाळाने भरली, म्हणजे दोन विभाग झाले आणि पूर्ण त्यात शून्य पाणी मित्रांनो. पाणी तर नाहीच पण आहे ती बी पूर्ण बुजली. आणि या बलाढ्य अशा भास्करगडाकडे मित्रांनो शासनाने तरी लक्ष द्यायला पाहिजे. आणि ट्रेकर लोकांनी सुद्धा फक्त हरिहर किंवा बाकीचेच नाशिककरांनी इथे ट्रेक करायला सुरुवात केली पाहिजे मित्रांनो. बलाढ्य किल्ला आहे आणि जबरदस्त आहे मित्रांनो ट्रेकिंगसाठी, जंगल ट्रेक मित्रांनो.
तेव्हा हा किल्ला हरिहर किल्ला बरं का.
तिथून वरती आल्यानंतर जो सर्पिलाकारचा जिना आहे दगडात कोरलेला, आणि तुम्ही बाकी ड्रोन शूटनं बघितलंच असेल मित्रांनो, मस्त किल्ला आहे.
हा मग हे पाणी पूर्ण.
तर प्रत्येकाने हा एक्सप्लोर करावा मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी तुम्हाला समजला असेल हा किल्ला कसा आहे. अजून इथे असलेले काही अवशेष आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि ऊन पूर्ण वाढले मित्रांनो, इथे झाडाची सावलीसुद्धा नाही इथे दिसते आता पुढे, तिथे थोडा वेळ आम्ही आराम वगैरे करू. आणि मित्रांनो थोडं पुढे आल्यानंतर इकडे झाडं वगैरे तुम्ही बघू शकता आणि ती मंदिर किंवा वाडा बघू आपण काय ते. पुढे आल्यानंतर बघू शकता इथे वाड्याचे अवशेष आहे मित्रांनो.
आणि वाडा पूर्ण पडलेला अवस्थेत आहे, परंतु किल्लेदाराचा वाडा असावा. इथे पुढे परत एक तलाव लागतो मित्रांनो, पाणी थोडंफार असावा, बहुतेक पाण्याच्या तलाशीमध्ये हे माकडे इथे आलेले असावं असं वाटतंय या किल्ल्यावरती. तलाव तुम्ही बघू शकता, हे तलावामध्ये पाणी इथं तर नाही पण खाली इथं आहे हा हे बघा. आणि म्हणूनच मित्रांनो हे माकडं पाणी पिण्यासाठी इथे आले. तुम्ही बघू शकता. एवढ्या उन्हामध्ये हे माकडं पाणी प्यायला आले. पाणी त्याच्यामध्ये आहे मित्रांनो, आणि साचलेलं पाणी नसेल मित्रांनो, हे जरी खराब पाणी पण ते चांगलं म्हणजे पाझरतं पाणी असं होते, तिथे ते पाणी प्यायला आले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि थोडं पुढे आल्यानंतर मित्रांनो इथे एक मंदिर लागतंय, हनुमानाचं मंदिर लागलं मित्रांनो. पवनपुत्र हनुमान की जय. आणि मित्रांनो जसं आपण हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन पुढे येतो तर ह्या बाजूने तुम्ही बघू शकता वैतरणा डॅमची जी सुरुवात आहे मित्रांनो ह्या किल्ल्यापासून, म्हणजे इथून आणि डायरेक्टली मुंबई आग्रा हायवेपर्यंत मित्रांनो हा पूर्ण गाभा भरलेला आहे पाण्याने. इतक्या उन्हाळ्यात पण इथे फुल पाणी दिसतंय, म्हणजे हा वैतरणा डॅम आहे तो अतिशय जबरदस्त आहे मित्रांनो. त्या बाजूने ठाणे मित्रांनो, ठाणे एरिया लागतो आणि ह्या बाजूने नाशिक एरिया हे तुम्ही बघू शकता. आणि दोन्हीच्या मध्ये अतिशय जबरदस्त वैतरणा डॅमचा व्ह्यू आहे मित्रांनो, पूर्ण भरलेला. आणि इकडे आम्ही आता किल्ल्याचा पुढचा भाग बघायला सुरुवात केली.
हा किल्ला देवगिरी यादवांच्या काळात बांधला गेला. बाराशे एकोणऐंशी ते तेराशे आठ पर्यंत हा किल्ला यादवांच्या ताब्यात होता. पुढे बहामनी सल्तनत आणि त्यानंतर अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात होता. सोळाशे एकोणतीस मध्ये शहाजीराजे यांनी विजापूरच्या मोहम्मद आदिल शहा विरुद्ध बंड केले आणि हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला. माहुली किल्ल्यावर शहाजीराजांच्या शरणागतीनंतर हा किल्ला आदिलशहांच्या ताब्यात गेला. सोळाशे तेहतीस मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी राजांचा सरदार मोरोपंत पिंगळे यांनी मुघलांकडून हा किल्ला जिंकून घेतला. सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये किल्ला पुन्हा मुघलांच्या ताब्यात गेला. कोळी आदिवासींनी सतराशे तीस मध्ये उठाव करून हा किल्ला ताब्यात घेतला. अठराशे अठरा मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या कॅप्टन ब्रिग्सने तो ताब्यात घेतला. तोपर्यंत हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता.
मित्रांनो नालासोपारा वसई इथून या बंदर मार्गे जो नाशिक शहराकडे मित्रांनो माल यायचा, वेगवेगळ्या घाटाने यायचा मित्रांनो, तर याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या भास्करगडाची निर्मिती मित्रांनो. हा किल्ला जवळजवळ मित्रांनो सातवाहन काळापासून याचा इतिहास आपल्याला बघायला भेटतो. बहुमनी असतील, निजामशाही असतील, मोगलशाही असेल, आपले शहाजीराजे असतील मित्रांनो, मोरोपंत पिंगळे यांनी जिंकून घेतला होता आणि त्याच्यानंतर तो मोगलांनी पण जिंकला आहे. आणि नंतर बंड करून इथल्या कोळी लोकांनी हा किल्ला ताब्यात घेतला होता आणि त्याच्यानंतर अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला होता. तर मित्रांनो एकंदरीत असा हा भास्करगड याची का बहुतेक ट्रेकर लोक दुर्लक्ष करतात मित्रांनो. ह्याच एरियामध्ये असलेला नाशिक हरिहर किल्ल्याकडे फोकस जास्त करतात, परंतु मला वाटतं जर तुम्हाला एकदम निवांत ट्रेक करायचा असेल आणि खरोखर ट्रेकिंगची आवड असेल तर तुम्ही भास्करगड हा किल्ला नक्की केला पाहिजे मित्रांनो. मोठा किल्ला आहे, बलाढ्य किल्ला आहे, त्याचा पायरी मार्ग आणि जो त्याचा जो मोठा कातळकडा आहे आणि त्या कातळकडा मार्गे आपण जसं किल्ल्यावरती येतो, जबरदस्त आहे किल्ला. टोटल एक्सप्लोर करून मित्रांनो आम्ही आता खाली चाललो आहे आणि खाली जेवण वगैरे करणार मित्रांनो, जो टिफिन वगैरे आणली आम्ही, आणि तसंच आम्ही आता किल्ला खाली उतरायला सुरुवात करणार. तर मित्रांनो आम्ही किल्ला खाली उतरायला सुरुवात केली आणि जोरजोरात भुका लागल्या मित्रांनो, तर आम्ही घरूनच टिफिन वगैरे आणले. तर सर्व इथं जेवण वगैरे करून आता आम्ही किल्ला थोडाच वेळात खाली उतरतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर महादेव. तर मित्रांनो जेवण वगैरे करून आता आम्ही हा किल्ला खाली उतरायला सुरुवात केली. थोड्याच वेळात मित्रांनो हा ब्लॉग संपवतो मी. आणि नाशिक जिल्ह्यातील हा भास्करगड किल्ला मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू परत अशा जबरदस्त ब्लॉगमध्ये. Bye bye.